महाराष्ट्रात एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे याकरिता परभणीत पेढा हनुमान मंदिर येथील हनुमान मंदिरात हनुमान चालीसा पठण. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेना शिंदे गट parbhani जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली parbhani शहरातील पेढा हनुमान मंदिरात हनुमान चालीसा व महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. आजपासून ते पाच तारखेपर्यंत प्रत्येक मंदिरात हनुमान चालीसा पठण करणार असल्याची माहिती शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांनी दिली आहे. यावेळी जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, शिवाजी भरोसे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, सहसंपर्क प्रमुख भास्करराव लंगोटे, तालुका प्रमुख प्रभाकर कदम, महिला जिल्हा प्रमुख गीता सूर्यवंशी, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपटे, दलित आघाडी प्रमुख धम्मदीप रोडे, नरेश खैराजनी, हजू शेख, शिवसेना संघटक विक्रम शिंदे, कृष्णा भरोसे, शब्बीर शेख आदीसह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. आम्ही सर्व शिवसै शिवसैनिकांनी आज बजरंगबलीच्या चरणी प्रार्थना केलेली आहे, सामूहिक हनुमान चालीसा पठण केलेलं आहे. आम्हा सर्वांना अपेक्षा आहे की या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमच्या शिवसेना पक्षाचे प्रमुख सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हेच व्हावेत आणि दोन तारखेच्या अगोदर शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण या राजकारणामध्ये काम करत असताना एका दिवसातही तख्ता पलटू शकतो आणि एक रातोरात सरकार बसू शकते असे आम्हाला विश्वास आहे. म्हणून दोन तारखेपर्यंत आम्ही ईश्वरचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना करणार आहोत की ज्यांच्या नावामुळं आज महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आलेले आहे, लाडक्या बहिणींचा भाऊ गोरगरीब लोकांपर्यंत ज्यांनी या सर्व योजना पोहोचवल्या, त्यांच्यासाठी काम केलं, आज त्या माणसाला या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक खंबीरपणे शिंदे साहेबांच्या पाठीशी आहोत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की शिंदे साहेब नक्कीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होतील आणि दोन तारखेला शिंदे साहेब शपथ घेतील. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
परभणीच्या शहरवासी आणि ग्रामीण भागातल्या सगळ्या लोकांनी आज असा एक निश्चय केलेला आहे की येत्या काळामध्ये दोन तारखेपर्यंत एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं ही सगळ्या परभणीकरांची व परभणीच्या जिल्ह्यातील लोकांची अशी इच्छा आहे. त्या अनुषंगाने आजपासून माननीय व्यंकटरावजी शिंदे, नितेश भैया लंगोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे रोज सकाळी प्रत्येक भागातील मंदिरामध्ये आम्ही महाआरती करणार आहोत, जेणेकरून येत्या काळामध्ये दोन तारखेला शिंदे साहेब सगळ्या लाडके भाऊ हे मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं ही अशी आमची इच्छा आहे. त्या अनुषंगाने आम्ही रोज दोन तारीख असो की पाच तारीख असो, पाच तारखेपर्यंत आम्ही अशीच पूजा अर्चा देवाला साकडं करू आणि येत्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे बसतील अशी अपेक्षा करतो आणि देवालाही प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.